हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. ही बघा आज दूध आणले प्लॅन्टचं. आज वार आहे शुक्रवार. प्लॅन्टसाठीचं दूध आणले बघा. हे आले घ्यायला लागले उतरून आता आम्ही दोघंजण. हे बघा आज आणले प्लॅन्टसाठीचं दूध आज, आणि आज वार आहे शनिवार. हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि सकाळचे वाजलेत बघा नऊ आणि प्लॅन्टला आलंय बघा दूध आज. आज आपल्या शॉपीचं सगळं संपलंय माल, त्यामुळं पॅकिंगसाठी पॅकिंगचं चाललंय, कारण जानेवारी महिना चालू होणार आहे, एकतीस डिसेंबर पण आहे, म्हणून माल बनवायचं चाललंय बघा आज. दाखवेनच काय काय बनवणार आहे ते आज, बघत राहा पुढे ब्लॉग. हे बघा दही कपसाठीचं दूध काढलंय. दही कप संपलेत आपलं हॉटेलचं, दही कप पण बनवायचे आज. आणि शॉपीचा माल पण सगळा संपलाय, शॉपीचा माल पण बनवायचा आहे. शॉपीच्या मालासाठी दूध दाखवतो तुम्हाला. दही लावायचं आपल्याला श्रीखंड आम्रखंडसाठी. हे आहे श्रीखंड आम्रखंडसाठी आणले हे. आणि उद्या बनवायचे आपल्याला बासुंदी. शॉपीची बासुंदी सगळी संपली. श्रीखंड आम्रखंड पण बनवून घ्यायचं आहे पॅकिंगमध्ये. सगळं पॅकिंग संपलंय दुकान. शॉपीसाठीचा माल बनवायचा आपल्याला आज उद्या. रात्रीचे वाट वाजलेत बघा आता पावणे सात आणि प्लॅन्टचं प्लॅन्टवर आलो आहे आता आपण. प्लॅन्टचं काम चालू आहे. ब दाखवते मी तुम्हाला दही कसं सेट झालं आहे. चक्क्यासाठीचं दही आहे ते. श्रीखंड आम्रखंड शॉपीचं संपलेलं बनवायचं आहे आपण उद्या. मी दाखवेनच उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला. बघा दही कसं आता सेट झालं आहे ते दाखवेनच मी तुम्हाला. झालं आहे बघा सेट दही, बघा कसं सेट झालं आहे ते. हे बघा चाललंय आज पॅकिंग. शॉपीचं सगळं पॅकिंग संपलंय आपलं, चाललंय आता पॅकिंग करायचं. पॅकिंग सेक्शन आज पॅकिंग चालू आहे. इकडं केलं आहे पॅकिंग. आता घेतलंय बघा श्रीखंडचं पॅकिंग. शॉपीत श्रीखंड आम्रखंड बासुंदी आज बनवलेलं नाही, उद्या बनवायचे. उद्या त्याचं मी दाखवेनच तुम्हाला, शूट घेईनच. बघा चाललंय आता श्रीखंडचं पॅकिंग. श्रीखंड हे बघा श्रीखंड
शिक्का मारतेला बी कर की.
इकडं महाराज चाललेत बघा शिक. जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. ही बघा सगळं पॅकिंग बनवून तयार आहे. आणि आता आपण पॅकिंग आपलं पोचवायचं पण आहे बाहेर, आणि आपल्या शॉपिंगसाठी पण लागणार आहे. सगळं पॅकिंग बनवून तयार आहे आता. लस्सी बनवून तयार आहे. लस्सीचं पण पॅकिंग आता आपलं बनवून तयार आहे.